कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 13413 फरक्का एक्सप्रेस।
मित्रांनो, ही जी प्रेमकथा आहे ही कथा सत्य घटनेवर आधारित आहे आणि यातील जो प्रेमी आहे तो प्रेमी आजही तिची मनापासून वाट पाहतोय. ती येईल असं त्याला वाटतंय. त्यांनी आशा सोडलेली नाही. तर ही प्रेमकथा शेवटपर्यंत ऐका, नक्कीच तुम्हाला आवडेल. काही ठिकाणं अशी असतात ना, ज्या ठिकाणी वेळ थांबतो. त्याने ठरवलेलं नव्हतं तिथं अडकायचं, पण मन तिथंच रुततं आणि मग मग तूही तिथंच थांबतोस, वाट बघत, स्वप्न जपत. हे स्टेशन असेच होते. एक जुनाट, थोडेसे उदास, पण तरीही जादुई. लाकडी बेंच, भिंतीवर फिकट रंग आणि फलाटावर पडलेला कचरा आणि पानं. वारा आला की खसखस करणारी. तिथं तो बसला होता एकटा, हातामध्ये एक डायरी, झिजलेली, पण त्याच्यासाठी ती डायरी मात्र अनमोल होती. डोळ्यात एक शांतता, पण त्या शांततेमध्ये लपलं होतं एक तुफान. पाऊस हलकेच पडत होता. थेंब त्याच्या गालावरून सरकत होते, पण तो हसत होता. तर का? कारण त्याच्या मनात ती अजूनही जिवंत होती. त्या स्टेशनवरच त्यांची गाठ पडली होती. कॉलेजचे दिवस होते. गर्दी होती, गोंगाट होता, सगळ्यांची धडपड सुरू होती. आणि मध्येच तिची फाईल खाली पडली आणि त्याने पाहताच तो झुकला. त्याने ती फाईल उचलली आणि बाम, त्यांची नजर भिडली. ती लाजली आणि म्हणाली, ओ सॉरी, माझी चूक झाली, चुकून खाली पडली. त्याने तिच्या डोळ्यात खोलवर पाहिलं आणि एक स्मित दिलं आणि म्हणाला, नाही ग, मीच कुठेतरी विचारात हरवलेलो होतो, पण आता ओके, सॉरी. त्या एका क्षणानं त्यांचं आयुष्य बदललं आणि मग काय, त्या दोघांचं एक छोटंसं विश्व तयार झालं. कॉफी शॉपमधल्या गप्पा, ती हसताना तिचे केस सावरायची आणि तो तिचं हसणं डोळ्यात साठवत बसायचा. कट्ट्यावर रात्री उशिरापर्यंत चालणारी स्वप्न. एकदा ती म्हणाली, मला लंडनला जायचंय, तिथे शिकायचंय, माझं स्वप्न आहे. तो फक्त हसला आणि म्हणाला, तू स्वप्न बघ ग, पूर्ण करायचं काम माझं.
प्रेम म्हणजे काय माहिती आहे? प्रेम म्हणजे शब्द नाहीत, वचनं नाहीत. प्रेम म्हणजे ती एक साथ, जिथं तू तुझ्या माणसासाठी काही करायला तयार असतोस. पण एक खरं असतं, आयुष्य कायम कोणाच्या मनासारखं नसतं. एक दिवस त्या स्टेशनवरचं सगळं थांबलं. तिच्या हातामध्ये एक तिकीट होतं, लंडनचं, आणि डोळ्यामध्ये पाणी. ती म्हणाली, मी लंडनला जाते, मी परत येईन. खरं सांगते, मी तुझीच आहे आणि तुझीच राहील शेवटपर्यंत. मला विश्वास आहे तूही माझी वाट बघशील आणि माझ्यासाठी थांबशील. तो शांत उभा होता, तिचं सर्व काही ऐकत होता. त्याच्या मनात तुफान उठलं होतं, पण चेहऱ्यावर फक्त एक स्मित. तिचा हात त्याने हलकेच सोडला आणि तो म्हणाला, मी इथेच असेन ग, नेहमीसारखा तुझी वाट बघत. ट्रेन निघाली. ती गेली, पण त्याचं मन ते त्या फलाटावरच अडकलं. आता अनेक वर्ष उलटली, पण ती परत आली नाही. पण तो तो त्या स्टेशनवर रोजच येत राहिला, त्या बेंचवरच बसत राहिला, त्या दोघांच्या आठवणींना जपत राहिला. लोक त्याला म्हणायचे, काय रे, का असा थांबतोस? ती थोडीच कुठे येणार आहे आता? पण तो शांत राहायचा, काही बोलत नसे. पण तो मनात म्हणायचा, तुम्हाला काय सांगावं, माझ्यासाठी ती कधी गेलीच नव्हती. आजही तो तिथंच होता, त्या जुन्या बेंचवर, हातात तीच जुनी डायरी. त्याने हळूवार डायरी उघडली आणि त्यात सापडलं तिचं शेवटचं पत्र, लंडनवरून तिने त्याला काही वर्षापूर्वी पाठवलेलं. त्यात तिनं लिहिलं होतं, प्रिय, माझं वचन आठवते ना? मी परत येईन असं म्हणाले होते. पण काही वचनं, काही दिलेले शब्द नियती मोडते रे. मन मजबूर होते. जीवनानं मला खूप दूर नेलंय, इतकं दूर की मी परत येऊ शकत नाही. माझं शरीर तुझ्यापासून लांब आहे, पण माझं मन ते तुझ्याच आठवणीत हरवलेलं आहे रे. तू थांबला, माझ्यासाठी थांबलास, पण मी तुझ्यासाठी येऊ शकत नाही रे. आणि खरं सांगू का, तुला विसरूही शकत नाही. मी संसार थाटला रे, पण तू. तिला पुढे बोलवेना. फक्त ती एवढंच बोलली, माझं खरं घर फक्त तुझ्या मनातच होतं रे, मला माफ कर. पत्र वाचताना त्याचे डोळे पाणावले होते. त्याने डायरी बंद केली. पावसाचे थेंब त्याच्या गालावर पडत होते, पण त्याच्या डोळ्यावर पाणी होतं आणि चेहऱ्यावर एक स्मित. तो मनात म्हणतो, ती परत आली नाही, पण ती गेलीही नाही.
प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे आठवणी, आणि आठवणी त्या कधीच मरत नाहीत. तो उठला, डायरी त्या बेंचवर ठेवली आणि हळूहळू स्टेशनच्या बाहेर पडला. पाऊस थांबला होता. आकाशात ढगामधून सूर्यांचा एक किरण चमकला. तो आकाशाकडे बघतो आणि एक खोल श्वास घेतो. त्याच्या पावलामध्ये एक नवी ताकद होती, कारण त्याला समजलं होतं, प्रेम कधी थांबत नाही, ते फक्त स्वरूप बदलतं. आयुष्य कधी कधी थांबायला सांगतं, पण त्या थांबण्यातही एक ताकद असते. आठवणी कधीही मागे खेचत नाहीत, त्या पुढे जायची हिंमत देतात. स्टेशन मागे राहिले, पण तिचं प्रेम हे त्याच्या प्रत्येक श्वासामध्ये जिवंत आहे. आणि तसं बघितलं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अशी एक स्टेशन असतेच, नाही का? तुमचं असं एखादं स्टेशन आहे का बरं? तर मित्रांनो, ही प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. सोबतच व्हिडिओला Like करा, Share करा आणि अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.